या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडाला, ड्रायव्हरला जीव थोडाला पोरीला,
या ड्रायव्हरला जीव थोडाला.
आग कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाजवले, हाताला झटका लागला तरी मी कढई दाखवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाजवली, हाताला झटका लागला तरी मी कढई दाखवली. तुमच्यासाठी बेंचल थोडं बाई मी टोकाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवलं काय, हे पाहुणं जेवलं काय, पाहुणं हे जेवलं काय, पाहुणं जेवलं काय. आग कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाजवले, हाताला झटका लागला तरी मी कढई दाखवले. तुमच्यासाठी मी बेंचल थोडं पाणी टोकाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवलं काय.
अगं पोरी,
अगं अगं उचलेव का? अगं उचलेव ना.
अगं पाय आहे ना त्या.
अगं उचलेव, अगं उचलेव, अगं उचलेव ना बया.
काठी कुठे का माई? अगं काय पोरी आहे का काय राहते तुम्ही?
अगं तिची काठी द्या ना ग, काठी द्या ना तिची.
मा खुबा खुब्यातून पाय निघाला ना का?
उठ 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 उठ. अगं ए, येडे.
काय झालं ग?
सारा अंगण उखणीला वा तुम्ही खडेवर आणले ते करले ना वा ते काय आहे का?
अय मावशे, काय करते? अगं बाजार गुरुवार मथुरेचा बाजार चलते ना?
मला आवाज दिला का?
का गे मा? ए ए डंगरे,
नाही मा.
मला वाटलं मलाच आवाज दिला.
तू काय म्हणे घरामध्ये काय म्हणली बाई?
अगं काय नाही बा, आंघोळ करीत होते.
आंघोळ करत होती का?
अगं बाजाराला चलती का?
बाजाराला आले असते बाय मी.
हा.
अगं पण मग त्यांचा विचार घ्यावा लागेल ना.
ते कोण ग?
ते माहित नाही व्हय का तुला?
नाही ना.
अगं ते ना, अगं पोराचे बाप, पोराचे पप्पा, अगं आमचे मिस्टर ना ग.
ते कोण? पोराचा बाप म्हणजे? पोराचा पप्पा म्हणजे? मिस्टर म्हणजे?
हा या बा त्याच्यात मी काय आजासारखी का?
मिस्टर म्हणजे?
देख बा हुंबाला आता आहे का? अगं येडी झाली का काही टाकू का गदन काय खांदा?
ए आई, खरं सांग, तुला मिस्टर पण आहे?
हा काय ग? नाही नाही, बिगर मिस्टरांनी सोडलं मला इकडे गावला नाही म्हणून.
ए आई, मिस्टर मिस्टर म्हणती, मिस्टर कुठं भेटतो ग?
हा मिस्टर का देशी दारू दुकानात.
हा?
ए मिस्टर म्हणजे कोण ग?
हा अगं मिस्टर माझी नवरा, नवरा माझी पोराचा बाप, मै मालक.
मिस्टर म्हणजे कोण? नवरा म्हणजे? पोराचा बाप म्हणजे? मालक म्हणजे?
ए या आपल्या भागातली नाही का ग?
आज तिला कळत नाही, ती नवीन आहे.
ही राजस्थानची आणली का तुम्ही?
ए राजस्थानची नाही ती, महाराष्ट्र
राजस्थानची काय महाराष्ट्राची मी.
काय याची महाराष्ट्राची बाय तू?
मधलीच आहे. मग
तुम्ही दोघी जण सारख्या, मला तुम्ही जाऊ भुलले बा, तुम्हाला दोघी पण सारख्या दिसत ना का?
आग
बहिणी बहिणी सारखी तुला.
अगं ती याला पडत पडत नाही.
हा.
अगं तिला मिस्टर कळत नाही, मला कळत नाही, घरचे कळत नाही. तू तिला सांग समजून.
हो का?
हा.
हा बरोबर मी सांगते. हा ऐकून घ्या तुम्ही.
हा.
सांग.
मिस्टर म्हणजे तुम्हाला कळलं नाही.
नाही ना.
अगं तुम्हाला नवरा कळना, तुम्हाला पोराचे बाप कळना, पोराचा पप्पा कळना.
हा. हा.
मराठी भाषा सांगू होय का?
हा.
अगं मा धागड्या नाही म्हणतो मला.
तुला नवरा पण आहे?
अगं दगडू नाही त्यांचं.
असं होय.
हा.
तुला नवरा पण आहे का?
नाही नाही.
कुठे काय आमचे काका?
काका भाई हे काय इथं बसलेले?
हा.
हा आता तेवढेच राहिलेत आपल्याला.
हे इकडे पाय ना.
नाही नाही तिकडं नका.
काहून?
हा हा हे आता 7-8 वर्ष झाले होऊन.
हे काय झालं? अगं लग्न काय झालं?
अगं लग्न होऊन 7-8 वर्ष झाले ना.
अरे मावशी मला एक प्रश्न पडला ग.
काय पडला ग?
काकाने तुला पहिलं का काकाला पहिलं?
आम्ही दोघांना एकमेकाला पडले बाया. होय वा पोराचे बाप वर पाहा बा तुम्ही. नुसता तेल घाली देत कुडाची तर नाही तिला तेल घाली देत. काय पटत बा तुम्हाला आणि काय नाही.
अरे मावशी तुझ्या काकाचे भांडणं झाले का ग?
हा भांडण नाही तर काय तसंच करतात ते का बी.
का बरं?
जळत तर मायावर चांगली दिसत येत.
त्यावर जळायला तू बायको तुझी कायला जळण त्यावर?
त्याला वाटत काय मी चांगली राहा म्हणून.
का बरं ग?
त्याला वाटत कोणी पाहिजे ना माझ्याकडं.
असं वय.
अगं तसं नाही, अगं त्यांना भरोसा काऊन नाही तुझ्यावर?
आई मावशी
अगं देवानं मला एवढं सौंदर्य दिलं त्याच्यात माझी काय चुकी बरं?
अगं तू पळून जाशील म्हणून तुझ्यावर तुला मेकअप करू देत नाही.
हा मी तरी काल आबऱ्या करायच्या राहिल्या माया.
म्हातारपणात आबरू करते होय ग?
आणि तुमच्या जीवाला खरं वाटत काय?
अगं हा आमचा तरुणपणाचा.
अगं काय नखरा आहे काय नाही तुमच्या नखऱ्यानं तुम्हाला नवरे ठिकाणा.
ओ काका.
काय झालं
हा म्हणला ठिकाण आमच्या लग्न नाही बाई.
नाही का?
हा आम्ही करणार पण नाही.
अजून करूच नाही 20 वर्ष. हा हा करूच नाही. मग तुमचं शेवटचं एकदाच लग्न. मग तुम्हाला लिंबाच्या पाल्याची गादी, लाल चाकमोक चाकमोक दिव्याची गाडी, 4-5 सवासनी गाणे म्हणायला, आणि तुम्हाला हळदी कुकाचा सडा पुढं, आणि मग तुमची वरात चालणार पुढं.
कोणतं काय? अगं पड, अगं पड. हा वा वा वा. कशा ग? बया कशी?
4-5 सवासनी गाणे म्हणणार.
कसं गाणं म्हणणार?
या वया लई नाचत होती ना, अख्ख्या महाराष्ट्रात हिनं धुमाकूळ घातला ना, एक गाव विना नाचल्या वाचून सुना सोडलं नाही ना.
हाय शेवटचं लग्न ते असतं काय?
आणि मग कोणतं लग्न असतं मग?
हाय तर बावळट आहे मावशी. जा काकाला पुसून ये.
हा हा नालीत पडला का ग?
काकाची जर घेऊन ये.
ही जर नाही आता जीन पॅन्ट घातली.
काकाला पुसून ये.
नालीत पडला होता काय?
अगं विचार पूस करून ये, चालले बाजाराला जाऊ का?
बरं जाते जाते मी त्यांच्यासाठी गाणं म्हणते आता.
गाणं म्हण. हो हा.
छानपैकी गाणं म्हणते. हा आता म्हणू का सकाळी म्हणू का?
अगं आताच म्हण ना.
बरं बरं लगेच म्हणते. आ
काकड कुठं चालले ना?
अगं स्वर धरते ना बा मी.
इकडे लाखात का माझ्या?
तू काही दिवस कोल्हापूरला होते का ग?
काय करते का तू?
ए फुटबॉल वाली गाडी आणली बाई ना. ए पोरी तिला देऊ का त्यांच्या काकाला गाणं म्हणू का?
काय गाणं म्हण.
बरं बरं आता म्हणते. हा आ
हा.
काय झालं ग?
असं तर माहिती म्हणायच्या अगोदरच माझ्याकडे
लई इशारे चालते का तुमचे?
आ हा लगेच म्हणते गाणं.
लई इशारे चालते.
आ नवरी बाणी नटून कटून मी तुम्हा पुढं.
बसती
ओ बंटीचे पप्पा, ओ बंटीचे पप्पा, वर बघा ना हो तुम्ही.
आ काय झालं ग?
बंटी व्हायचा आज ना आम्हाला, तुम्हाला लयच गडबड बा.
मला वाटलं बंटी नाव
अगं नवरी बाणी नटून कटून मी तुम्हा
तुम्हा पुढे बसती.
आव सांगा राया, सांगा मी कशी,
दिसते. सांगा मी कशी दिसते आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते,
अब सांगा अब बोला ही कशी दिसती, अब सांगा अब बोला ही कशी दिसती, अब सांगा राया सांगा ही कशी दिसते, अब सांगा राया सांगा ही कशी दिसते, अब सांगा राया सांगा ही कशी दिसते,
सांगा राया.
सांगा मी कशी दिसते आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
अब सांगा राया सांगा ही कशी दिसते, सांगा राया सांगा ही कशी दिसते, सांगा राया सांगा ही कशी दिसते. आम नवरी वाणी नटून भेटून ही तुम्हा पुढे बसते.
ए मावशे, काय आहे?
काय करायली?
मानवाचा काकाना लय अवघड केला.
काय झालं ग?
आता मी काय कुणा तोंड दाखायला गिरायले का?
काय झालं ग?
लय बेकार केला माझ्या काकाना.
काय केलं?
इकडून मुकू घेतला.
पप्पी घेतली ना?
हो ना.
हाकून घेतली ना?
हा काय पटत पाहुणे हो तुम्हाला?
हाकून बी घे म्हणा.
वय वा पोराचे बाप घरी राहा म्हणले तर माया मागा उद्या इकडं.
ए आई, तुमचं आणि त्यांचं शरीर काय मॅच आहे ग.
आओ मॅच म्हणजे आम्हाला देवानं मूर्त घडीली आमची.
आहे मावशे, काकाला खाय पैसे लाव जाऊ का म्हणा, पुरी संग जाऊ का विचार.
हा वय हो पोरी आल्या जाऊ का त्यांच्या संग? जाऊ का? जाऊ का?
नाही म्हणता ग.
हसत पाहुणा. जाऊ का म्हणलं पोरी संग? जा म्हणते होय. जाऊ ना? हा बरं बरं.
आवळा
एवढं कोण कटाळ्या बा म्हणलं तुम्ही? हो ना. जाते जाते लय कदर आला तुम्हाला. मग घरी राहा, पोरा संग जाऊ नका गोट्या खेळायला.
खाय पैसे लाव. गोट्या खेळायच्या वेळ का त्यांचं?
अजून गोट्याच काय क्रिकेट खेळत बा ते पळू पळू रंग काढताय.
आणि पडलं का तिथं? असं वय मावशी काकाला सुटलं ग.
हा गार पाणी आंघोळ करू नका, तुम्हाला पुन्हा शेंबूड आवरत नाही.
हे ते काय बिलटे आहे का?
अगं नाही ना बा, सर्दी होती ना.
मावशे तुझ्या तब्येत लय शेम शेम आहे ग.
हा हा तब्येत आमची शेम झाली.
असं वय काय खाऊ घालते काकाला?
आणि मग कणकीची गोळ्या करायची आणि कना कण काय गिळायला लागली त्यांना.
अगं पळलं ना ते.
चावायची गरज नाही ना.
असं व्हय?
त्याच्यामुळे अंग धरलं.
खर्ची घे.
वरच्या गाडग्यात केळं ठेवलेले सरडेशे खाऊ नका बरं का.
चांगलं खाल्लं वाटते तो काय?
चांगलं जमत नाही त्यांना.
अजून काय ग?
खालच्या गाडग्यात गोडी शेव आहे.
गोड.
हा गोडी शेव. जाऊ का मग? येते मग आता.
खर्ची घे ना.
अहो, भाड्याला पैसे द्या ना. अ बरं बाप. इकडे बघा ना कडे माझ्याकडे. काय बाई पाहुणा नुसतं लागत बाई.
मावशी, आमचं जर असतं ना हजबंड, आता पैसे फेकले असते आमच्या अंगावर आता लोक.
अगं काय तुमचा हजबंड काय बेंट. पोरी हो, चला लवकर पोरी. तुम्ही माल काय घेतला नेसल्या काय काय होय का का
हिला विचार.
अगं मावशी, अगं मावशी मला विचारलं काटा लगाव साडी.
सुमन. हा काटा लगाव साडी.
आ काय झालं ग?
ए पोरी मला तुला एक विचारच राहिलं बा.
काय ग?
अगं ते कानातले घातले तो मला तो सारखे कानातले करायचे होते बा पोळ्या सणाला.
आ अय मावशी
पोळ्या सणाला तू का बैल आहे का?
आम्ही काय तुला काय भागर
बैल आहे का तू?
हा आणि तुम्हाला लय जीवाला नका वाटत का होय का?
मागायला काय तुला बावळट.
अगं आमचा तिचा नखरा.
आणि मग
नकरा पोरी बा तुला असं वाटत नाही का कानाला वज झाला असं म्हणून?
मग काय झालं ग? माझ्या कानाला नाही वजवत नाही ना ग मावशी.
अगं वाकून गेली ना मा तू. मला बी करायचे बा असे तीन ताळाचे
अगं मावशी हे इटले नाही ग, मालेगावचे ग.
मालेगावचे.
हा मालेगाव मापंती ग.
मी म्हणलं पाथडीचे का ना बा.
नाही ना ग मावशी.
असं का? तू जरा आबळा दिसते चालू वरची पण.
कशी ग मावशी?
अगं आबळ म्हणजे नवरा दारू पितो का का?
मानावरा दारू नाही पित, मानावरा सोडून गेला आता.
मग सोडून गेला.
हा
आता तो जरा चांगलीच राह ना म्हणल्यावर ते सोडून नाही जायचं काय करीन?
आ नवऱ्याला पटत नाही ना ग असं.
नाही नाही त्या चांगलं पटत असतं कुठे. आता मला नाही का माझे 7-8 झाले आतापर्यंत.
आ 7-8 झाले, मग आता किती राहिले?
अजून इशी करायचे मला.
आणि मग सोडून देशील का?
सोडून काय द्यायचं? आय वा मारायचं.
आय वा मरती का?
आणि मग आय वा मारे सखाराम गेला तर तुकाराम केला, धोंडराम केला, कोणराम केला, या ड्युटीवाला नवीन आलं.
आहे म्हणजे कसं ग? तुकाराम गेला तर, तो पण गेला तर, तो पण गेला तर, असं म्हणजे असं आहे मला का?
आय वा मारायचं मला.
बरं तिला अक्षराला विचार काय नाही.
ए अक्षदा,
ए बोल ना आई.
अगं अक्षदा
हो अगं अक्षदा नाही, माझं नाव अक्षरा.
हिला वाटून घ्या अक्षदाला.
ए सांग लवकर काय म्हणती बोल.
अगं तू काय नेसली?
अगं म्हणजे माझं शिंगर सांगू मावशी तुला?
ए तू कधी आली का मा इकडं माहेराला कधी आली?
बाई माझं काय विचारते ग, अगं माझे फार वाईट दिवस झाले.
वाईट दिवस म्हणजे
अगं काय सांगते तुला, काय करती अगं.
शिजर झालं का तो?
ए ए, ए, बावळट, शिजर नाही, मी डिलिव्हरीला आले आता इकडे सध्या.
असं आहे का?
हा
म्हणून तो माग दुखत होतो. बरं देव पावला बा तुला.
अगं ते नाही, मला मळमळ होत होती ना ग, त्याच्यामुळं मी आले होते इकडं.
बरेच दिवस नव्हता ना काही. अगं मातीच खायची बाय तू का बी.
अगं गंज माती खाल्ले, डॉक्टर म्हणे माती खाऊ खाऊ तर हे दिवस झाले तुपल्यावर.
अगं माती इकडं चुलीतली खाता खाता तिकडं गोंगडी.
ए तिकडं नव्हती खाल्ली मी, या काळ्या वावरातली माती खाल्ली. ए मावशी, म्हणजे माझा शिंगार सांगू तुला?
हा. हा.
पायात पैंजण, होट्याला लाली, डोळ्यात काजळ, कंपाई टिंकली, भांगात शिंदूर आणि नवऱ्याच्या नावाने घातलं बाई मणी मंगळसूत्र.
पायात पैसे. हा. अजून? आणि ते डोमलं नाही घातलं होय का?
ए डोबला नाही म्हणत त्याला, डोरलं.
मग डोरलं.
ए बाई, मला डोरलं आवडत नाही, मी साधा नकलेश आणि मणी मंगळसूत्र घालते.
हा.
कुठली माती खाल्ली तिला?
नाकात ते भोंडमणी नाही घातला का?
अगं फोड नाही, मोरणी मोरणी.
मोरणी.
हा.
काका कुठे गेलती माती खायला?
ए गेलते मी. ए मावशी, आणि माझी साडी बघ ना बाई.
हा. लयचा मामाचा घेतली बा ती होय का?
ऐक
गिफ्ट आली तिला, गिफ्ट आली.
हा. गिफ्ट आली.
ऐक.
ए तुला काही त्रास होतो का ग?
अगं माझ्या साडीचं नाव सांगते ना मी तुला.
दवाखान्यात चल बा, तसं न करू मला कसं केलं
अगं माझ्या साडीचं नाव सांगते तुला.
असं हो असं काऊन करते?
बघ सांगते मी. हा ऐक.
हा. हा.
माझ्या
ए, पुरी तसं नका करू बा, मग अंगावर काट्यावर काटे येते तसं केलं ना.
अगं मी साडीचं नाव सांगते ना गे बावळट, तुला ऐकून बी घेत नाही बाई तू.
हो ना हो. बस कोण सांग बरं.
सांग, मी सांगते तुला बघा. ऐक. सांगू देते का मला तू? सांगू देते का? नको सांगू का बाई मी?
नाही सांग ना बा, तो साडीचं मी तर आतुर झाले, माझ्या काना बाहेर व्हायच्या मागायला आता.
मग अगं मग मी सांगतच होते ना बघ. ऐक.
हा हा.
अगं सांगू दे ना ग बावळाट.
हा सांग.
अगं माझ्या साडीचं नाव तुला काय माहिती?
हा.
मैंने प्यार किया.
मैंने प्यार किया, मैंने हमारे हस्बैंड को दिल दिया.
हा. ए दिल दिया. आता कुठं म्हातारपणाला दिल देते तू येडे.
नाही नाही.
आणि माल काय घेतलं माहिती तुला? असे माठावरती घेतले बाई मी तीन माठ.
काय घेतलं का? तीन माठ.
पहिल्या माठात घेतलं मी श्रीखंड, दुसऱ्या माठात घेतलं मी हलवा,
श्रीखंड. बरं हो. काय नाही म्हणलं, आले का म्हणलं, चला पटकन.
दुसऱ्या माठात घेतलं मी हलवा आणि तिसऱ्या माठात घेतलं बाई मी माझं दूध.
हा. दुधाला चांगली का काय?
ए काय म्हणते का ग बावळट, लईच वेडी बाई तू.
काय झालं? अगं त्याच्यात काय?
अगं या बाप बंगल्या पुढे जाऊन पाय.
हा.
अगं तो गोटा कोणाचा, गाय म्हशी कोणाच्या, ते दूध कोणाचं?
तुझा. तुझ्या. तुझं.
मग तुला काय वाईट वाटलं?
आणि तेच म्हणलं मी तुझ्याला गाई म्हशी चांगल्या का तुला?
गाय म्हशी बोंबलला मग.
लवकर बोलत बा, आता म्हातारा माणूस आहे, तुम्ही जरा जरा सहन करून घेत नाही बा जशा.
नुसती म्हणते मी आयब्रो करायला गेली, पाय ना काय आयब्रो आलं तुला, काय बापावर पडली होती काय ग तू काही?
हा. हा बापावर पडले आता, बाप मध्ये झोपलेला होता, चालता चालता ठोकर लागून पडले बापाच्या अंगात.
अगं पडली म्हणजे.
अगं त्याला तसं नाही म्हणत, बापावर पडली म्हणजे बापावर नाक डोळे मिशा ते तुला बापावानीच आला बाई.
मग आता तुम्ही आयार गेल्या, मी बापावर गेले.
हा असं म्हणते मग मी.
आता लेकर कसं, आता तू नाही कधी वाल्यावर गेली?
ए बया त्याचं शरीर पाय कसं, मग शरीर पाय
खरे खरे.
आपण मुखचंद्र सारखा दिसत का तुमचा?
कसं. हा बाई खरंच.
आता या दोघी नाही का आल्या आल्या.
ए मावशी, आणि बाजारला कशी जाते माहिती का?
हा
साधे आणि सरळ.
चला पटकन, उशीर झाला आपल्याला.
चला ग.
का काय हायदर तुला?
काय झालं?
अगं पोरं चंगरले असते ना
हा पोरं पाहिलं का पोराकडे पळत जाय.
का पोराकडे?